नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार? यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झाले? हे सगळं या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. भारतीय जनता पक्षाचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील येत्या काही दिवसातच म्हणजे घटस्थापनेनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पक्षप्रवेशाची केवळ औपचारिकता देखील मानली जात आहे. आमदार मोहिते पाटील माढा विधानसभा मतदारसंघातून तुतारी हाती घेणार असल्याचं समोर येत आहे. तसेच ajit pawar गटाकडून विद्यमान आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांची उमेदवारी निश्चित झाली आहे. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटील व रणजितसिंह शिंदे या दोघांतच खरी अर्थ खरी अर्थात लढत होण्याची शक्यता आहे. गतवेळी मोहिते पाटील यांनी आपल्या हजारो समर्थक कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला. मोहिते पाटील यांनी पाच वर्षे भाजपासोबत जमून जुळवून घेतले. त्यांना भाजपाने विधान परिषदेत आमदार केले. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे सूर जवळ आहे. सदाशिवनगर येथील मोहिते पाटील यांच्या साखर कारखान्याला शासनाने हमीपत्र देऊन मोठा पॅकेज दिला. कारखान्याला सुरळीत सुरू आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह सोडून संपूर्ण मोहिते पाटील परिवार व त्यांचे समर्थक कार्यकर्ते यांनी भाजपाला डावलून राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती तुतारी हाती घेतल्याचं समोर आलं आणि एकीकडे भाजपाला विरोध केलेला म्हणून devendra fadnavis यांच्यासह भाजपाचे वरिष्ठ टीम मोहिते पाटील यांच्यावर नाराज असल्याचंही समोर आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.